सुरुवातीलाच बातमी आहे वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनासंदर्भात. वंदे भारत एक्स्प्रेसबाबत Saket Gokhaleकडून अपप्रचार केला गेलाय. रेल्वे मंत्रालयाकडून खासदार गोखलेंच्या प्रचाराला उत्तर दिलं गेलंय. Saket Gokhale यांनी रेल्वे मंत्रालयानं त्यांची शाळा घेतली आहे. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन झालं. महाराष्ट्रातील तीन वंदे भारत एक्सप्रेसचं उद्घाटन झालं. यावर Saket Gokhale यांनी विधान केले, मात्र त्यांची शाळा ही घेतली गेली आहे. Saket Gokhale यांच्या विधानाबाबत वक्तव्य समोर आले. मंत्रालयाकडून, रेल्वे मंत्रालयाकडून खासदार गोखलेंच्या प्रचाराला उत्तर दिलं गेलंय. Saket Gokhale यांची रेल्वे मंत्रालयानं शाळा घेतली आहे. ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल पक्षाचे राज्यसभेतील खासदार Saket Gokhale यांची एक्स माध्यमावरील पोस्ट वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. केंद्र सरकार वंदे भारत एक्सप्रेसला प्रोत्साहन देत असण्यामागे घोळ असल्याचा दावा साकेतकडून केला गेलाय. त्यानिमित्तानं खुलासा करत रेल्वे मंत्रालयानं साकेत गोखलेची शाळा घेतली आहे. पाहूयात. वंदे भारत स्लीपर कोचच्या निर्मिती खर्चात पन्नास टक्क्यांनी वाढ झाली असा आरोप गोखले यांनी केला. त्याला जुना करार सोळा डब्यांच्या दोनशे वंदे भारत गाड्यांचा आहे. एकूण डबे तीन हजार दोनशे हे सत्य त्यानंतर समोर आले. तर गोखले यांचा आरोप, आधी दोनशे नव्वद कोटीत तयार होणार असलेली वंदे भारत चारशे छत्तीस कोटी रुपये त्यानंतर खर्च होणार आहे. मात्र सत्य नवा करार चोवीस डब्यांच्या एकशे तेहतीस वंदे भारत गाड्यांचा, एकूण डबे तीन हजार एकशे ब्याण्णव. गोखलेंचा खोटेपणा रेल्वेनं पकडलाय आणि या संदर्भातील सत्य समोर आणलंय.